राहुरी पोलीस ठाणे हद्दीतील इस्मानच हरवलेले मोबाईल राहुरी पोलीस स्टेशन शोध पथकाने शोधून मूळ मालकास केले परत. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की राहुरी पोलीस ठाणे इथं काही इस्मानी त्यांचे मोबाईल हरवल्याची नोंद केली होती. सदर हरवलेले मोबाईल हे शोधण्याबाबत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी शोध पथकास आदेशित केलं होतं. त्यावरून शोध पथकानं दाखल नोंदीवरून मोबाईलची माहिती घेऊन तांत्रिक बाबींचं विश्लेषण केलं आणि शोध पथकात जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आजपर्यंत एकूण चाळीस मोबाईल शोधण्यात यश आले. त्यातील काही मोबाईल त्यांच्या मूळ मालकास परत करण्यात आले. तसेच इतर शिल्लक मोबाईल मालक यांच्याशी संपर्क करून मोबाईलची खात्री करून परत देण्याची कारवाई चालू आहे. सदरची उल्लेखनीय कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाघचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिव- शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सतीश कुराडे, नदीम शेख, सचिन ताजने, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, मोबाईल सेल पोलीस हवालदार सचिन धनाड, संतोष दरेकर, रामेश्वर वेताळ यांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर, राहुरी.